Nagpur शहरामध्ये अनेक ठिकाणं अशी आहेत ज्या ठिकाणी नागरिकांकडून कचरा टाकला जातो आणि त्या ठिकाणी अस्वच्छता पसरते. मात्र नागपूर महानगरपालिकेने आता स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत एक मोहीम राबवायचं ठरवलेलं आहे आणि ही मोहीम पंधरा नोव्हेंबरपासून राबवली जाणार आहे. शहरातील पन्नास अशी ठिकाणं निवडण्यात आलेली आहे. दहाही झोनमधील पन्नास ठिकाणं अशी निवडण्यात आली आहे ज्या ठिकाणी नागरिकांकडून कचरा टाकला जातो आणि अस्वच्छ त्या ठिकाणी सौंदर्यीकरण जे आहे ते केलं जाणार आहे. आणि आपण या ठिकाणी जर बघितलं तर काही ठिकाणी अशा प्रकारचं सौंदर्यीकरण केलं गेलेलं आहे. तशाच प्रकारचं सौंदर्यीकरण त्या ठिकाणी केलं जाणार आहे. त्या ठिकाणी पेंटिंग केली जाणार आहे जेणेकरून त्या ठिकाणी कोणीही कचरा टाकणार नाही आणि अस्वच्छता पसरणार नाही. ही या दृष्टिकोनातून हा उपक्रम जो आहे तो नागपूर महानगरपालिका पंधरा नोव्हेंबरपासून राबवणार आहे आणि त्या अनुषंगाने महानगरपालिकेने पंधरा वेगवे शहरातील दहाही झोनमधील पन्नास अशी ठिकाणं आहे जे निवडलेली आहे, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरा टाकला जातो त्या ठिकाणी सौंदर्यीकरणाचं काम आता महानगरपालिका हाती घेणार आहे. कॅमेरामॅन साईसह Sunil Dhage, T V nine Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.